आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस आज देशामध्ये एक इतिहासात नोंदला जाणारा असा क्षण आहे की अयोध्येतील राम मंदिर या या जन्मभूमीत आज राम अ, ललाची प्रतिष्ठापना आहे, प्राणप्रतिष्ठा आहे. तर यानिमित्त देशातील कान्याको कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने लोक सोसायटीमध्ये, घरामध्ये आज अ, प्रभू रामाचं अ, आगमनानिमित्त पूजा अर्चना करीत आहेत आणि हा उत्सव आनंदाने मोठा अ, पद्धतीने साजरा करीत आहेत. तर आपण कामोठ्यातील एका सोसायटीमध्ये उपस्थित आहोत. या सोसायटीतील सर्व जे सदस्य आहेत यांच्याकडून हा उत्सव साजरा केला जात आहे, त्यांच्याकडून माहिती घेऊयात कशा पद्धतीने हा उत्सव साजरा केला जात आहे. नमस्ते, काय नाव आपलं?
अलका.
अ, आज जो आपण सण साजरा करत आहात हा अ, राम जन्मभूमी प्रतिष्ठापना आहे, तर कशा पद्धतीने आपण या उत्सवात सहभागी होत आहे?
आनंदाने होत आहे.
आज करत आ- अतिशय सुंदर असे रांगोळ्या काढलेल्या आहेत, पताका लावलेल्या आहेत, नंतर इथे श्रीरामांची प्रतिमा मांडून त्याचे पूजनही करण्यात येत आहे. तर कशा पद्धतीने आपण कालपासून तयारी करत आहात?
हो, आम्ही काल स- म्हणजे रात्रीपासून संध्याकाळपासून खूप तयारी करतो. रात्री मी एक वाजेपर्यंत रांगोळी वगैरे सगळं काढून म्हणजे मजा, म्हणजे हा एक आनंद साजरा करतो, एक सजावट केली.
अनेक महिलांनी आपल्या घरात अ, दारासमोर रांगोळ्या काढलेल्या आहेत, घरात पूजा वगैरे स्वच्छता सोसायटीमध्ये केलेली आहे. तर अ, आपणाला आजचा दिवस इतिहासामध्ये नोंदला जाणार आहे, कशा पद्धतीने आज आपणाला वाटतं?
खूप आनंद वाटतोय. कालपासून तर एवढा आनंद वाटतोय, वेगळंच वाटतंय खूप. म्हणजे मनातून सांगते, वेगळं वातावरण वाटतंय. आता एवढं जागरण झालं तरी पण आनंद आहे.
अ, इथे लहान मुले देखील अ, आज नवीन कपडे घालून अ, अ, राम जन्मभूमीच्या या पूजेसाठी उपस्थित आहेत. आज सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली आहे महाराष्ट्र शासनाने, आज सुट्टी आहे तुम्हाला, तर आज काय वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय.
खूप छान. दिवाळी असल्यासारखं वाटतंय का?
अ.
हा ना, आज रांगोळी वगैरे असं. अ, अजूनही काही सदस्य आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊयात.
रतनलाल परमार.
अ, आज जो आपण सोसायटीमध्ये हा सण साजरा के करतायत, रात्री फटाक्याची आतिषबाजी झाली, पुन्हा सकाळी मिरवणूक झाली प्रभू रामांची, आणि आपण इथे आता पूजा वगैरे मांडलेली आहे, आरती घेणार आहात आणि सर्व सोसायटीतील का सदस्य आहेत इथे जमा झालेले आहेत एकत्रित. जसं काय हा सर्वांचा एक अ, मोठा कार्यक्रम घरातला असल्यासारखं सगळे गोळ्यामेळ्याने जमा झालेले आहेत. कसं वाटतंय आपल्याला?
एकदम बरं वाटते आहे आणि सोसायटीच्या सगळ्यांनी रात्री बारा एक वाजेपर्यंत मस्त रंगोळी काढून एव- असं वाटतं की राम हमस आमच्या घरात आता पाचशे वर्षानंतर आमच्या घरात राम आले आणि असं कधी आम्हाला एवढं छान वाटलं, म्हणजे दिवाळी पक्षी पण एकदम अति असं वाटलं की वातावरण एकदम राममय झालेलं आहे.
अ, दररोज हातामध्ये मोबाईल असणारी मुलं आज मोबाईल सोडून या आनंदाच्या वातावरणात सहभागी झालेले आहेत.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं. कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से. बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए. आए मेरे प्यारे राम, बोलो जय जय श्री राम. हमारी आंखों के तारे हैं प्रभु राम, बोलो जय जय श्री राम. युग राम राज का आ गया, शुभ दिन ये आज का आ गया, हुई जीत सनातन धर्म की, घर घर भगवान जग सारा. राम भक्त आए, जयकारे गाए, प्रभु को मन में बसाए हैं. श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय श्री राम. राम के दीवाने हैं, राम मस्ताने हैं, राम को तिलक लगाने आए हैं. ओ राम के दीवाने हैं, राम मस्ताने हैं, राम को तिलक लगाने आए.